नमस्कार. 2 ते 3 लाख रुपये सरसकट कर्ज माफ होणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. Breaking news live. सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. 2 ते 3 लाखावर सरसकट कर्ज माफ होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता घोषणा केली. ती घोषणा 2 ते 3 लाख रुपये सरसकट कर्ज माफ होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. पावसाळी अधिवेशन 2024, शेतकऱ्यांसाठी लवकरच कर्ज माफ होणार. पावसाळी अधिवेशन 2024, 2 ते 3 लाख रुपये सरसकट कर्ज माफ विचारसूत्र. निव्वळ शेतीवर अवलंबून असणारे ही कर्जमाफ होणार. 2 ते 3 लाख कर्जमाफ होणार. पावसाळी अधिवेशनात सरसकट कर्जमाफ होणार. विचार. शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफ होणार. शेतकरी अवलंबून असणारे कर्जमाफ होणार. 2 ते 3 लाख सरसकट कर्जमाफ होणार. ब्रेकिंग न्यूज. शेतकऱ्यांचा लवकर कर्जमाफ होणार. शेतकरी अवलंबून असणार कर्जमाफी. 2 ते 3 लाख रुपये कर्ज माफ होणार.